नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज मी तुम्हाला श्रीकृष्ण जन्माष्टमीचे व्रत केल्याने आपल्याला कोणते पुण्य मिळते, किती मिळते आणि आपल्या किती पिढ्या पिढ्यांचा उद्धार होतो आणि हे व्रत कसे करावे, हे व्रत करण्याचे संपूर्ण फायदे आणि या व्रताची संपूर्ण माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केले नाही त्यांनी चॅनलला माझ्या नक्की सबस्क्राईब करा. आणि नवीन जोडपे जर असतील त्यांनी हा व्हिडिओ नक्कीच ऐका. त्यांनी त्यांच्यासाठी खास व्हिडिओ आहे. त्यांनी जर हे व्रत केलं तर त्यांना संतानप्राप्तीचं फळ मिळतं. खूप छान व्हिडिओ आहे, सर्वांनी लक्षपूर्वक ऐका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. भविष्योत्तर पुराणात भगवान श्रीकृष्ण सांगतात, जो मनुष्य जन्माष्टमीचे व्रत करतो तो वीस करोड एकादशीचे पुण्यफळ प्राप्त करतो. हीच गोष्ट अन्य पुराणामध्ये ही ब्रह्माजींनी सांगितली आहे आणि वायुपुराणातही सांगितलेली आहे की जन्माष्टमीच्या व्रताचे खूप मोठे फळ आहेत. मनुष्य जन्माष्टमीच्या दिवशी अन्न इत्यादी खातो, व्रत करत नाही, तो नरकगामी होतो, त्याला नरकात जावे लागते. जन्माष्टमीचे व्रत करतात जे लोक त्यांना म त्या मनुष्यांना एकवीस पिढ्या तरल्या जातात त्यांच्या. भविष्यपुराण सांगते की जन्माष्टमीचे व्रत करणाऱ्यांची अकाल मृत्यू होण्यापासून बचाव होतो. तर आपण विचार करा, ही शंभर जन्माचे पाप, वीस करोड एकादशीचे व्रत, एकवीस पिढ्यांना तारणे आणि अकाल मृत्यूपासून वाचणे, इतके जास्त फायदे ह्या एकाच व्रतामुळे आहे. तर आपण या व्रताला अवश्य केले पाहिजे. श्रीकृष्ण जन्माष्टमी केल्याने सर्व बाजूनी यशाचा संदेश येऊ लागतात. भगवान श्रीकृष्ण हे कर्मयोगी होते, त्यामुळे कार्यक्षेत्रात अपेक्षित उंची गाठायची असेल तर हे व्रत अवश्य पाळावे. कुटुंबात कलह किंवा तणाव असल्यास या व्रतामुळे नक्कीच शांती आणि प्रेमाचे वातावरण निर्माण होते. संपत्ती, धनधान्य, ऐश्वर आणि समृद्धीसाठी या व्रतापेक्षा दुसरे कोणतेही व्रत नाही. निसंतान जोडप्यांनी या दिवशी चांदीचा कान्हाजी आणून त्याची पूजा विधीनुसार केल्याने त्यांना निश्चितच संततीचे आशीर्वाद मिळतात. हे व्रत इच्छित प्रेम, वैवाहिक जीवन आणि लग्नानंतर पती पत्नीच्या नात्यात गोडवा येण्यासाठी सर्वोत्तम आहे. जन्माष्टमी व्रताच्या वेळी ब्रह्मचर्य पाळावे. जन्माष्टमीच्या उपवासात अन्न सेवन करू नये. जन्माष्टमीचा अष्टमीचा उपवास त्याच दिवशी मध्यरात्री बारानंतर किंवा दुसऱ्या दिवशी सूर्योदयानंतर सोडावा. या दिवशी श्रीकृष्णाच्या मंदिरात जावे. या दिवशी सकाळी आणि रात्री विधीनुसार भगवान श्रीकृष्णाची पूजा करावी. देवाला अर्पण केलेला प्रसाद ते स्वीकारूनच आपण उपवास सोडावा. उपवास करणाऱ्यांनी दिवसा झोपू नये, कोणालाही शिवीगाळ करू नये.
जन्माष्टमी व्रताचा संकल्प कसा करावा? श्रीकृष्ण जन्माष्टमी व्रताचा संकल्प करण्यासाठी ब्रह्ममुहूर्तावर सकाळी उठून स्नान करावे. यानंतर श्रीकृष्णाच्या मूर्तीसमोर तुपाचा तुपाचा दिवा लावावा. नंतर हातात तुळशीचे पान धरून व्रताचा संकल्प घ्या. या दिवशी भगवान श्रीकृष्णाची पूर्ण विधीपूर्वक पूजा केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. जर कुमारी मुलीने हे व्रत पाळले तर तिला चांगला वर मिळतो आणि तिच्या आयुष्यात आनंद येतो. हे व्रत पूर्ण विधीपूर्वक पाळल्याने श्रीकृष्ण तुमच्या पापांना क्षमा करतात. तुमच्या आयुष्यात यश येऊ लागते आणि तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रात यश मिळते. कुटुंबातील संकटे, तणाव नाहीसे होऊन सुख शांती नांदते. माणसाला संपत्ती आणि समृद्धी मिळते. तुम्हाला तुमच्या आवडीचा जीवनसाथी आणि प्रेम मिळेल. या दिवशी अन्न न खाता भगवान श्रीकृष्णाची पूजा केल्याने मागील तीन जन्माची पापे नष्ट होतात असे पुराणात सांगितले आहे. तसेच मनोकामनाही पूर्ण होतात. जन्माष्टमीला उपवासासह भगवान श्रीकृष्णाची पूजा केली जाते. अष्टमीला जया तिथी देखील म्हणतात, म्हणजेच ही तिथी विजय मिळवून देते. हे व्रत पाळल्याने सर्व कार्यात विजय प्राप्त होतो. भगवंताची उपासना करताना मन, शरीर आणि विचार शुद्ध राहावेत म्हणून उपवास केला जातो. रोग, दुःख आणि गरिबी संपते. कृष्ण सुख आणि समृद्धी देतो. आपण उपवास करू शकत नसल्यास काय करावे? जर काही विशेष कारणामुळे तुम्हाला जन्माष्टमीचे व्रत करता येत नसेल तर कोणत्याही ब्राह्मण किंवा गरजू व्यक्तीला पोटभर जेवण द्यावे. जर तुम्ही हे करू शकत नसाल तर गरजूंना पुरेसे पैसे द्या, जेणेकरून त्याला दोन वेळचे पोटभर जेवण मिळेल. जर तुम्ही हे देखील करू शकत नसाल तर गायत्री मंत्राचा एक हजार वेळा जप करा. ब्रह्मवैवर्त पुराणानुसार भारतामध्ये राहणारा जो मनुष्य श्रीकृष्ण जन्माष्टमीचे व्रत करतो तो शंभर जन्माच्या पापापासून मुक्त होतो, त्यात शंका नाही. तो वैकुंठ प्रपंचात दीर्घकाळ सुखाचा उपभोग घेतो. मग चांगल्या जन्मात जन्म घेतल्यानंतर तो भगवान श्रीकृष्णाप्रती भक्ती विकसित करतो, हे निश्चित आहे. या तिथीचे व्रत केल्याने मनुष्य अनेक जन्मातील पापापासून मुक्त होतो. म्हणून भाद्रपदाच्या कृष्ण पक्षातील रोहिणी नक्षत्रयुक्त अष्टमीला व्रत करून भगवान श्रीकृष्णाची पूजा करावी असे अग्निपुराणात म्हटले आहे. ते आनंद आणि मोक्ष प्रदान करते. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.